द्यावं लागतंय.
पण प्रत्येक प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे असतील ना सगळे? एका ठिकाणी ते एक जण, एका ठिकाणी एक जण, असं दोन माणसं.
काय नाही तसं दोन माणसं असतात. हा तसं म्हणल्यावर परवडत नाही.
आय
आणि आम्हाला एक पोरगा सांभाळता येत नाही. <laughs>
बघू रे कुत्रे कुत्रे का ते बकरू
तरी लय थोडी बकरी गेल्या वर्षी लय होती, तारमाळीमुळे थोडं कमी केली.
असं आहे.
पत्नी वारला आमच्या गेल्या वर्षी,
कशाने?
लय भारी कुत्रे कुत्रे
बिरिंग ट्युमर
ब्रेन ट्युमर झाला, बापरे.
का ते बकरू.
त्यांचा पुतण्या.
कुठे गेलं ते?
आमच्या पत्नी अठरा वर्ष डबल बकरी होती गेल्या वर्षी.
गेलं कुठं?
काय थोडंसं खचलं माणूस.
कुठे ते? तिकडे बघत नाही का ते? इकडे इकडं कुठं?
मग प्रयत्न केलं तर ते लई अवघड कंडिशन.
लय अवघड आहे. हा,
हा ते छोट कुत्र खातय ना, ते भूक लागली त्यांना खायला.
काही त्याला ऑपरेशन नाही झालं, ऑपरेशन ते पाच पाच टक्के फक्त गॅरंटी दिली.
बापरे.
अरे मयूर मामा आला की नाही?
मग थोडंसं आपलं काय केलं आम्ही, मग बाकीचं वर काय लई घालवलं पैसे नाही
गेला तो. साधा पोपट झाला.
ऐक ना, काय म्हणतो
लई खतरनाक होता ते बकरा.
ते सगळं सामान आणत असतील ना सगळे बोजा या अशा घोड्यांवर,
हा हे आपलं बोजा, हा हा गोडा ते खूप करावं लागतं तसं.
मग ते पळत नाही ना जास्त?
नाही आमदार राहावं पळतंय आमचं दरायला हातात धरावं लागतं, चालावं.
असं आहे काय? आणि तुमच्याकडे हे पण आहे का कोंबड्या बिंबड्या पण?
कोंबड्या नाही घरी नाही असतात कोंबड्या, हा असतात पण त्या नाही आणल्या.
नाही असतात, मी बघितल्यात म्हणून.
त्याला माणूस लागतोय काय थोडंसं असं झाल्यामुळं थोडंसं गोत्या माणूसच नाही.
बरोबर बरोबर.
गेल्या आखी त्याला मग आता गेली आखी त्याला वर्ष
वर्ष, बरोबर.
आता डबल बकरी होती.
आणि मग तुमचं हे मोठं झालं, तुम्ही काय विकतात का काय का?
ही पिल्लं जे असतात ना एक चार पाच महिन्याची झाल्या इकितो आम्ही पिल्लं.
हा,
हा मग आपलं ह्याची इन्कम आपल्याला, हा ही इन्कम मोठी आलेली ये आपली ती यायला म्हणजे त्यांचं पिल्लं आपल्याला
विकतात, मग त्याचं मटण करतात. ओके, हे इन्कम आहे. मोठी झालेली अशी काय कामाची? पिल्ल्याला म्हणजे मी मोठी मी नाही विकत ना अशी?
मोठी आपलं असं कोणाला बाबा तुमच्यासारख्याला घ्यायचे बा दहा पाच असे.
मोठी पण विकत. हा, ओके.
मारू काय त्यांना दगड
आणि एक एका याचं किंमत काय असते मोठ?
आता कसं असतं हे जे बी क्वालिटी क्वालिटी जशी क्वालिटी असेल ना
लागत नाही का त्यांना?
हा, तरी अंदाजे?
तशी किंमत असते.
ते फुल गेलं.
तशी किंमत आहे ना. आता ह्या ही मेंढा आहे का नाही बालिका?
हा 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 तर नर आहे ना मोठा?
हा हा ही केवढ्याच असेल तुमच्या
आयुष्य.
अय्यो
अंदाजाने?
हा,
केवढ्याच असेल ह्यो?
काय सात पाच सहा हजाराचा असेल मग?
हं? पंचवीस हजार रुपये.
पंचवीस हजाराचा आहे.
पंचवीस? हा बी म्हणजे ते बिनू आहे दुसऱ्या जातीत मधला.
अय्यो एवढा आहे बाबा तो.
अरे हे,
हे बी कसं आहे, जेवढं आपण जीव लावेल सांभाळेल का तसं पैसे वाढतील असं असतं.
हा, असं आहे काय?
काही बोलवायची पण पद्धत असते काय?
हा आपण कसं हा मग तुम्हाला सांगा आता जर असं बोलावलं आणि पळालं ना पुढं सकाळ पळणार राखी मागं.
त्यांना कळतं का पण? हा, तिकडे पुढं पळणार असं आहे?
हा माया मागं पळणार.
तुम्ही पळाले तर? हा,
आपल्यापासून लय हुशार असते.
ती
हा लय ज्ञान असतं त्यांना.
आयला मग असं तुम्हाला वाघ बी कुठं दिसलो की नाही म्हणजे असं काय?
दिसतात की दिसतात.
हा, बघितलंय तुम्ही?
मी आपण नाही बघायला आपल्याला आढळच नाही. आता काय काय मग पद्धत रम मारतात काय करतात.
हा तेच.
आता इथं नाही का कुठं मागल ते आपल्या खरी नाही का कुठं तिथं मारली मित्रापर्यंत
हा मारली. हा,
काय बी असतं.
लांडगे तर असतेच म्हणायला.
हा
इकडं लांडगे आहेत बरं का, इथं लांडगे आहेत,
आहेत ना इथं बी लांडगे. लय गुलाम आहेत लांडगे.
ला लांडगं तर भेटतच असतील ना तुम्हाला?
हा लांडगे.
हा, इथं लय आहेत लांडगे.
त्यामुळे जाळी राहू द्या,
हा जाळे बिळे सगळं राहतं.
अरे पण अं, रात्री तुम्ही झोपता का लक्ष ठेवावं लागतं असं?
ते काय नाही झोपायचं कुत्री आहेत ना, कुत्र्याचे जीवा थोडं कुत्री ना आता एक आता बोलतोय मग थोडी साईडला असल्या मग बघणार ना जागा आता आपल्या थोडस बोलतोय.
कुत्री. हा. अ, ते आम्हाला नाही काय करणार ना का करीत? हा हा, बोलतोय.
रात्रीच नाही येऊन देणार.
हा, मग त्यांना पण कळतो.
हा
काय नाही ना. हा.
कसं असतं रखडलंय असल्या रखड मग सारखं चालूच बंद नाही.
हम्म. हा बरोबर. आता ही तुम्ही बोलवली म्हणून अशी आली का इथे एकत्र?
आता पाहून हा याला आवाज दिला म्हणून.
म्हणून सगळी एकत्र आली?
हा हा
अयला काय भारी आहे रे पद्धत.
अरे अरे,
अरे शपथ. हे घोड्यांना पण कळत असेल ना का नाही?
हा गोड्यांना तर गोड्यांचं बी असतं की त्यांना बोलावलं ती बी येतात.
अयला, जमा झाली ना?
खाली ए खाली वर
अरे बापरे, लय भारी हो.
शेळका.
ते तुमचे वडील आहेत का?
हा वडील
अयला, मग तुमचं घर तिकडं असतं ना? मग आता फक्त हे
हे आता थोडस व्यवसाय खायचा बा काय दुसरा धंदा पोल्ट्री बिट्री घरी आपली चांगली.
व्यवसाय, बरोबर बरोबर. असं आहे का? मग ते कोण बघतं?
हा हा बंधू आहे दुसरा
हा, मग बंद. ओके, ज्यांचा पोरगा वारला तर ते बंद.
पोरगा. मला एक तीन मुली, ही एक ती एक आणि दुसरी हिच्या बाशीपासून बारकी.
ओके, तीन मुली काय?
हो.
दीदीचा मी फोटो काढतो, थांब.
हसू नका काका.
तुझं नाव काय का? दीपाली आहे का?